महाविकास आघाडीचे उमेदवार जयंत पाटील यांच्या प्रचारार्थ आष्टा शहराच्या प्रमुख मार्गावरून पदयात्रा. आष्टा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार जयंत पाटील यांच्या प्रचारार्थ आष्टा शहराच्या प्रमुख मार्गावरून पायी पदयात्रा काढण्यात आली होती. या पदयात्रेची सुरुवात तासगाव रोड पाण्याची टाकी येथून झाली होती. ही पदयात्रा जिल्हा परिषद शाळा नंबर 9, नागठाणे रोड, सिद्धेश्वर मंदिर, बाजारवाडी या मार्गावरून निघाली. या पदयात्रेत राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे प्रमुख पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, युवती युवक पदाधिकारी यासह नागरिक, माता भगिनी या मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले आहे.
व मित्रपक्ष महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार जयंत राजाराम पाटील यांना मतदान करण्यासाठी मतदान यंत्रावरील 2 नंबरच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबूया. आणि.